मान देऊन आजच्या त्यांच्या संस्थेच्या कार्यक्रमात आलो. मला वाटतं अनेक दिवसापासूनची त्यांची इच्छा होती, कारण ते कुटुंब माझ्या मनापासून प्रेम करतं. अशा कुटुंबाच्या कौटुंबिक कार्यक्रमाला जावं, शैक्षणिक संस्थेच्या कार्यक्रमाला जावं, म्हणून आज आम्ही याच्यापेक्षा वेगळं काहीच करा.
काल भाऊ आपण काल सोलापूर कार्यक्रमामध्ये बोलताना भावना व्यक्त केली की सावध टप्प्यात आले, नेमकं सोलापूरच्या कुठल्या नेत्याला आहे सर?
आता जर सावध टप्प्यात आलेलं आहे हे जर तुमच्या मीडियावर मी सांगितलं तर ते ते तितकंसं योग्य होणार नाही. आणि हा विषय होत राहतो, असं काही अगदी कुठला सावध आणि कुणाला स्पेसिफिक असं नाही आहे. पण ज्या लोकांनी ज्या पद्धतीचं षडयंत्र रचलेलं आहे, माझ्या विरोधातही रचलेलं षडयंत्र होतं, त्या बाबतीत आपण बघितलं असेल किती खालच्या पातळीचं राजकारण होतं, त्या दृष्टिकोनातनं बोललेलो होतो. याच्यापेक्षा वेगळा काय विषय.
काय भाऊ, कोण षडयंत्र रचतं की कोण तुम्हाला अडवतं नेमकं?
अंबानी पहा, अंबानी काही गोष्टी वेळेत मिळाल्या पाहिजेत आणि काही गोष्टीला आपल्यापर्यंत पोहोचायला अपेक्षित वेळ दिला पाहिजे.
उजनी धरणाची पाणी पातळी की भाऊ वारंवार आता खाली जाते, अजून दोन महिने उन्हाळा बाकी आहे, कशा पद्धतीने नियोजन केलं जाणार?
ते बिलकुल उजनीच्या पाण्यासंदर्भात आपण प्रॉपर नियोजन केलेलं आहे आणि करतो पण आहे. आणि अगदी ऐन उन्हाळ्यात सुद्धा उजनीचं पाणी लोकांना कमी पडणार नाही अशा पद्धतीनं प्रॉपर नियोजन माननीय विखे पाटील साहेब खात्याचे मंत्री आहेत आणि पालकमंत्री आहे आणि इथले सगळे लोकप्रतिनिधी आम्ही मिळून आम्ही केलेलं आहे.